सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. महेश काकडे, निंबूळ, तालुका बारामती.
महेश काकडे. सर गाव कोणतं? निंबूर. तर आपण इथे भेंडी लावली आहे, ही Known-You Seed या कंपनीची Anushri Bhendi लावली आहे.
हो,
सर भेंडी लावून किती दिवस झाले?
भेंडी लावून आता 55 दिवस झाले.
55 दिवस झाले. सर आता एवढा पाऊस पडतोय, सलग 15 मे पासून पाऊस चालू आहे, बरोबर?
हो हो.
तर काय पावसामध्ये तुम्ही एवढा प्लॉट टिकवलाय कसा, म्हणजे एवढं शेती कसं काय झालं तुम्हाला?
खरं तर मल्चिंग मी केलेलं आहे आणि पावसात पाणी काढायचं आम्ही प्रयत्न केला, पण ती भेंडी जास्त पाण्यात त्याची काय म्हणजे प्रतिकारशक्ती आहे असं वाटतंय.
ओके. हा,
पिवळी वगैरे कुठंच पडली नाही कधीच.
म्हणजे आणखीन पण पिवळी पडलेलीच नाही.
नाही नाही नाही, पहिल्यापासून हा तेज आहे तिचा.
हा, तर आता मार्केट आता किती तोडे झाले सर भेंडीचे?
3 तोडे झाले, कालचा 3 तोडा, तिसरा तोडा झाला.
तिसरा तोडा झाला. आता बाजारात दुसऱ्या पण भेंड्या आहेत, त्या तुम्ही पण भेंडी पाठवता आपली, तर रेटमध्ये काय फरक वाटतोय का किंवा लोकांची मागणी असेल?
हो हो. आपली 70 रुपये किलो जाते, त्याच गाडीत दुसरी भेंडी 45 रुपये रेंज.
बरं, दुसरी 45 रुपयाच्या रेंज जाते, 70 जाते. याच्या मागचं कारण काय? ती पण भेंडी चांगली, ती पण भेंडी चांगली, क्वालिटी आहे.
एवढी क्वालिटी आपली भेंडी.
बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल का भेंडी लावायला पाहिजे?
आता मी फार वर्षानंतर भेंडी लावलेली आहे.
हा,
मला तर आता ह्या क्षणापर्यंत प्लॉट चांगला वाटतोय.
हो
मी प्रत्येक तोड्याचं किती आपल्याला माल निघतोय, किती क्विंटल माल निघेल याचं मी काउंटिंग करेन, पण ही भेंडी लावायला काय हरकत नाही.
हो हो, हरकत नाही,
आणि विशेष महत्वाचं आहे की भेंडी इतकी हिला कुस नाही, कुस कमी.
ऊस नाही.
तोडणाऱ्यांना मी जरी ग्लोव्ह दिल्यात तरी पण ते लोकांची जास्त तक्रार नाही लेबरची.
हा, बरोबर आहे सर. आपण इतर शेतकऱ्यांना पण सांगतोय आणि इतर शेतकऱ्यांकडून पण त्यांचं ऐकणं आलंय किंवा साहेब भेंडी चांगली आहे, पण दुसऱ्या भेंडीपेक्षा खासियत काय तर खाज सुटत नाही हाताला, खाज कमी आहे.
हो हो, खाज कमी आहे. हो
कारण काही लोकांना हातात मोजे वगैरे घालून सगळं घालून करावं लागतं, तरी हाताला कुठेतरी
हो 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 हो. नाही, निवड करत असताना मी स्वतः असतो लेबर बरोबर, पण विशेष असं खाजत नाही.
हा खाज होत नाही. चालतंय सर, आपण भेटूया ज्यावेळेस प्लॉट संपल आणि तोडे होतील त्यावेळेस उत्पन्नासोबत आणि मिळालेल्या
हो, 100%, 100%. मी रेट सुद्धा त्या डेटचे रेट आणि त्या दिवशी गेलेला माल असं माझ्याकडे टिपण असतं.
एकूण खर्च किती होतोय आणि फायदा किती होतोय, बरोबर.
हो हो, आहे माझ्याकडे आहे, लिहिलेलं आहे.
चालतंय सर, धन्यवाद.
धन्यवाद.